नवरात्रमध्ये आपण घटस्थापना का करायची आणि घटस्थापना जी आपण परंपरा आपल्या घरात शक्ती, समृद्धी आणि शांती आमंत्रित करण्याचं एक पवित्र साधन आहे. तर आज आपण जाणून घेऊया घटस्थापना केल्याने घरावर होणारे पाच शुभ परिणाम कोणते आणि घटस्थापना का करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर एक, घरामध्ये शुद्ध समृद्धीचा वास. घटस्थापना म्हणजे देवीचे आगमन. घरात कलश ठेवून त्यांची पूजा केली की घरात सुख, संपन्नता आणि लक्ष्मीची वा वासस्थान होते. धान्याची पेरणी करून त्यावर देवीचा आशीर्वाद मिळवता जातो. यामुळे अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही अशी श्रद्धा आहे. म्हणून आपण घटस्थापना ही करायची आहे. घटस्थापना केल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख, शांती, वैभव, आरोग्य सगळं प्राप्त होतं. देवीची आपण स्थापना केल्यामुळे घरात प्रसन्नता राहते आणि देवीची आपण पूजा करण्याचं एक निमित्त ह्या घटस्थापनेमुळे होतं आणि त्या देवीचं आगमन आपल्या घरी झाल्यामुळं आपल्या घरातले जी काही वाईट शक्ती आहे तिचा नाश होतो आणि सुखसमृद्धी आपल्याला लाभते. त्याचबरोबर आरोग्य आणि चैतन्य वाढतं. घटस्थापनेच्या दिवशी शुद्ध पाण्यात नारळ, पानं आणि धान्य ठेवलं जातं. ही सर्व निसर्गाचे प्रतीक आहेत. त्यातून निर्माण होणारी सकारात्मकता ऊर्जा घरात आरोग्य, ताजेतवानेपणा आणतं. त्यामुळे आजारपण कमी होतं आणि घरातल्या सदस्यांना आरोग्य चांगलं लाभतं. घरात शांती आणि एकोपा निर्माण होतो. सगळे घरातील मंडळी एकत्र आल्यामुळे घरात शांती आणि एकोपा निर्माण होतो, एकमेकाविषयी प्रेम निर्माण होतं. नवरात्राच्या नऊ दिवसात संपूर्ण कुटुंब देवीच्या उपासनेत सहभागी होतं. या सामूहिक भक्तीमुळे घरात भांडण, तणाव आणि नकारात्मकता दूर होते. घटस्थापना ही घरगुती ऐक्य आणि सौहार्द घरगुती ऐक्य टिकवून ठेवण्याचं मोठं साधन मानलं जातं. म्हणून घटस्थापनेच्या दिवशी आपण सर्वांनी एकत्रित येऊन घटस्थापनेची स्थापना करायची आहे आणि दसऱ्याला मग सगळ्या घरातील कुटुंबांनी मिळून एकत्रितपणे दसरा सण आपण साजरा करायचा आहे. अशा प्रकारे ह्या घटस्थापनेचा उपयोग आपल्या घरात घराच्या समृद्धीसाठी, घराच्या एकत्रीकरणासाठी अशा प्रकारे होतो आणि कुटुंब आपलं व्यवस्थित राहतं. वैभव आणि कीर्ती वाढते. देवीची कृपा मिळाली की घरचं वैभव वाढतं. व्यवसाय, नोकरी किंवा शिक्षण क्षेत्रात प्रगती स प्रगती होते. साधना प्रगती होते. घटस्थापना म्हणजे घरात देवी लक्ष्मी, सरस्वतीचं आमंत्रण. त्यामुळं धन, ज्ञान आणि कीर्ती या तिन्ही गोष्टी घराच्या पायरीवर येतात आणि अशा प्रकारे आपल्या घराला एक वैभव प्राप्त होतं, कीर्ती वाढते आपली. घरात आपण लक्ष्मी सरस्वतीचा वास आपल्या घरामध्ये होतो आणि ज्ञान आणि धन हे दोन्हीसुद्धा आपल्याला मिळतं. त्यामुळं आपली कीर्ती या घराच्या घरात नांदते आणि आपल्याला त्याचे चांगले शुभ आशीर्वाद मिळतात. पिढीजात रक्षण आणि आशीर्वाद. घटस्थापना केल्याने केवळ आपणच नव्हे तर आपली पुढची पिढी देखील देवीच्या आशीर्वादाने सुरक्षित राहते असा समज आहे. आई दुर्गा ही सर्वांची रक्षणकर्ता आहे. तिच्या पूजनेने घरावर आपत्ती टळतात आणि पिढ्यानपिढ्या सुखशांती नांदते. आपल्या घरात आपण घटस्थापना केल्यानंतर जी पुढची पिढी आहे त्यांनासुद्धा हा संदेश जातो, त्यांनासुद्धा ती पूजा कशी करायची याची माहिती होते. आपल्या नंतरच्या काळामध्ये सुद्धा ते आपल्या घरामध्ये आपण सांगितलेल्या पद्धतीनं अगदी योग्य पद्धतीनं घरामध्ये घटस्थापना केली जाते, पारंपरिक पद्धतीने केली जाते, त्याची पूजा आरती केली जाते, आरती पूजा आरती केली जाते. सर्व कुटुंब एकत्रित येऊन हा सण आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. म्हणून ह्या सगळ्या पिढी नवीन पिढीलासुद्धा याची माहिती होऊन म्हणून म्हणून आपण घटस्थापना करायची आहे. म्हणूनच घटस्थापना ही फक्त एक विधी नसून आपल्या जीवनाला आणि आपल्या घराला बदलणारी एक दिव्य प्रकृती प्रक्रिया आहे. या पाच शुभ परिणामामुळे नवरात्रीत घटस्थापना करण्याचं इतकं महत्त्व आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशाच भक्तिपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.